मी दिंडोशी विधानसभेचा उमेदवार संजय विश्वनाथ सकपाळ, माझी निशाणी किटली आहे. आज या ठिकाणी उमेदवारासाठी दिंडोशी विधानसभेमध्ये 19 उमेदवार आहेत. मी प्रत्येक वेळी दिंडोशी विधानसभेमध्ये कायदा व्यवस्थेसाठी काम केलेलं असून लोकांच्या दिंडोशीमध्ये काय समस्या आहेत या संदर्भात कायदेशीर कामं केलेली असून या ठिकाणी कायदा व्यवस्था मी बघत आहे. आता इलेक्शनमध्ये काही लोक जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद करत आहे, तर भारतीय संविधानाप्रमाणे या ठिकाणी आपल्याला काम करायचं आणि भारतीय संविधानाप्रमाणे लोकांना न्याय द्यायचा आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे आपल्या संविधानामध्ये आहे. काय लोक, राजकारणी लोक आता आपल्याला जातीवाद, प्रांतवाद, भाषावाद ह्याच्यावर मतं मागायला येणार, तरी आपलं मत जे दिलेलं आहे ते किमती आहे आणि संविधानाच्या अंतर्गत आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार, वोटाचा अधिकार, बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू, शिवाजी महाराज यांच्या अधिकाराने आपल्याला संविधानामध्ये अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराला आपल्याला कुणी अडू शकत नाही. म्हणून आपण चांगला उमेदवार म्हणून निवडून सगळ्यांनी मला द्यावे अशी मी अपेक्षा धरतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.